शेतकरी बांधवांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्याला आपल्या सोयाबीनमध्ये अशा पद्धतीचे हे कीटक दिसत असतील तर बरेचसे शेतकरी ह्याला चुकून जे आहे ते पांढरी माशी संबोधतात. तर ही पांढरी माशी नाही आहे, ही जी कीड आहे ही भुंगेरा वर्गीय कीड आहे आणि याला राखाडी भुंगेरा असं जे आहे ते संबोधलं जातं. तर हा काय करतो, आपण जर बाजूला बघितलं असेल तर हे पानं जे आहे ते खायचं काम करतो, कडनं म्हणा किंवा आतमध्ये म्हणा. आणि ह्यानं पानं खाल्ल्याच्या नंतर हे पान जसं जसं वाढत जातं तसं तसं त्याचे छिद्र पण मोठे होतात. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचं असं की बुवा आम्ही आता फवारणी केली आहे पण आणखीनही पानं जे आहे ते छिद्र पडलेलेच दिसायलेले आहेत. तर ह्याच्यात काय राहते की ते लहानपणी पान असताना तिथं समजा ते खाल्लं तर मोठं होत असताना ते छिद्र पण जे आहे ते मोठं मोठं आपल्याला दिसणारच. त्याच्यामुळं वेगळी काही फवारणी करण्याची आवश्यकता नसते. आणि हा जो काही कीटक आहे हा काही फार काही आपलं नुकसान करत नाही. जसं अळीवर्गीय किडी जी आहेत ते सोयाबीनला शेंगा लागल्याच्या नंतर शेंगा पोखरून खातात, तसा हा कीटक तसा काही जास्त म्हणजे त्रासदायक नाही आहे. आणि आपण जे काही कीटकनाशक घेतो म्हणजे ॲम्प्लिगो असेल, क्लो किंवा फॅनॉस क्विक नावानं कीटकनाशक येतं, म्हणजे ज्याच्यामध्ये सिंथेटिक पायरेथ्रॉइड आहेत किंवा गॅस पॉयझन आहे किंवा क्विनालफॉस असेल, क्लोरोपायरिफॉस असेल, तर ह्या कीटकनाशकाच्या स्प्रेमध्ये जे आहे ते ही सुद्धा कीट जी आहे ते नष्ट होऊन जाते. त्याच्यामुळे ह्याला वेगळं काही घेण्याची आवश्यकता नाही आहे. आणि ही पांढरी माशी नाही आहे, ही एक लक्षात घेणं गरजेचं आहे.